श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज गुरुवार आहे. छान अशा स्वामींच्या दर्शनाने सुरुवात झालेली आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, त्यामुळं ती मांडणी वगैरे सुरू आहे. घरातले देवांची वगैरे पूजा झालेली आहे. तर मी बघू शकता तुम्ही, अगदी साधी सर्व सोप्या पद्धतीने मांडणी केलेली आहे. खूप अशी सजावट काही केलेली नाही आहे. तर ही जे व्रत आहे, धन दौलत ऐश्वर संपत्ती या सगळ्या गोष्टीसाठी, समृद्धीसाठी पण हे व्रत केलं जातं. तर अगदी साधी सरळसुद्धा तुम्ही पूजा मांडू शकता. तर इकडे आज गुरुवार उपवास होता, त्यामुळे छान असा मी चहा वगैरे घेतलेला आहे. इकडे स्वयंपाकाची पण तयारी सुरू होती. स्वामींना नैवेद्य दाखवला, स्वामींनी छान असा नैवेद्य ग्रहण केलेला आहे. तर उद्यापासनं जे आपलं गुरुचरित्र पारायणासाठी जे सुरुवात आहे, तर ती उद्यापासनं सगळेजण गुरुचरित्र पारायण करतच असतील. तर इकडे बघू शकता तुम्ही, मठामध्ये खूप छान अशी तयारी सुरू आहे. सगळीकडे लायटिंग वगैरे लागलेली आहे. आणि आतमध्ये बघा, सगळेजण आणि सगळे स्वामी सेवेकरी जे आहेत ते खूप छान अशा पद्धतीने इथे कोणी झाडून काढते, साफसफाई करते आणि कोणी बुके लावण्याचं काम करते, कोणी फुलं लावते, तर कोणी फुलांच्या माळा लावते. सगळीकडे सजावट सुरू आहे. इकडे गुरुचरित्र पारायणासाठी आपली ही व्यवस्था केलेली आहे. तर असा होता आजचा दिवस. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.